Hi. Good morning and this is Sarita. Welcome to my channel. So today we will learn English simply through a short story. The heading of the story is oak tree Oak tree. Right I will write simple simple sentences from the story on the board, दॅट यू विल ऑल अंडरस्टोड मी काय करणार आहे आज तुम्हाला एक स्टोरी घेते शॉर्ट स्टोरी आणि त्यातले सिम्पल सेंटेन्सेस बोर्डवरती घेणार आहोत आपण वन्स देर वॉज एन ओक ट्री वन्स देर वॉन्स एन ओक ट्री कोणी एकेकाळी झाड होत आणि त्या झाडाचं नाव काय होत ओक ओक ट्री दिस इज द फॉरेन कंट्री ट्री ओके द ओक ट्री वॉज व्हेरी प्राऊड ऑफ इट सेल्फ हे जे ओक ट्री होत इट वॉज व्हेरी प्राऊड प्राऊड म्हणजे काय तर गर्व होता त्याला द ओक ट्री वॉन्स Always thought that it was stronger than the reeds, it was stronger than the reeds. oak tree always thought that it was stronger than reeds i can stood i can stood upright in the storm कुणतही मोठ वादळ आलं स्टॉर्म म्हणजे वादळ मोठ वादळ आलं तरी मी उभं राहू शकतो आय कॅन स्टुड अपराइट इन द स्ट्रॉंग सेड द ओक ट्री ओक ट्रीला असं वाटायचं की कोणतंही वादळ आलं तरी तो अगदी घट्टपणे स्ट्रॉंगली उभं राहू शकतो आय डोंट बेंड डाऊन मी अजिबात वाकत नाही आय डोंट बेंड डाऊन माय हेड डाऊन माय हेड आय डोंट बेंड डाऊन माय हेड इवन एव्हरी टाइम द विंड ग्लोव प्रत्येक वेळेला जेव्हा वारा वाहिन मी अजिबात झुकत नाही सेड द ओकट्री बट दीज रीड्स पण ही जी गवताची पाती आहेत बट दीज रीड्स आर आर सो सो वीक, वीक, खूपच कमजोर आहेत अशक्त आहेत डाऊन ऑलवेज ती काय करतात नेहमीच झुकतात बेंड डाऊन ऑलवेज त्या दिवशी रात्री खूप जोराचा वारा वाहू लागला आणि वादळ आलो दॅट व्हेरी नाईट दॅट व्हेरी नाईट द द विंड विंड ब्लो ब्लो द विंड ब्ल्यू द माय ओक ट्री आणि ते ताकदवर असं ओकच जे झाड होत वॉज अपरोड वॉज अपरोड त्या रात्री खूप मोठा वारा आला अँड द माय ट्री वॉज अपरोड गॉड बघा हा रीड्स काय बोलतात ओ थँक गॉड वी बेंड आम्ही झुकतो बट वी डोंट but we don't break. Thank God we bend, but we don't break. आम्ही झुकतो पण आम्ही मोडून पडत नाही उन्मळून पडत नाही साइड. एस आय जी एच ए -E डी साइड द रेड्स साइड मीन्स वॉन्ट उसासे टाकणे उसासे टाकत ती गवताची पाती बोलली सो so हियर Is the end of a very short story. So, guys, you can practice like this short, short stories. You can do the practice like this, and whether you are doing the practice or not, comment me below. Till then, bye. We will meet again in the next video. Bye, everyone.